लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट 3000 रुपये जमा होणार. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येणार. नेमके पैसे कधी मिळणार हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिला वर्ग चिंतेत आली होती की आता पैसे मिळाले की नाही मिळाले किंवा या योजनेतून आम्ही बाद तर झालो नाही ना, हा प्रश्न आता महिलांच्या डोक्यामध्ये तयार झाला होता. पण घाबरून जाण्याची गरज नाही. आता 2 महिन्याचे पैसे कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणकोणत्या लाडक्या बहिणी याच्यातून अपात्र झालेल्या आहेत ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती समजून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जातो. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. सप्टेंबर महिन्याचा लाभ अद्याप न मिळाल्याने लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना सहसा सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो. त्यामुळे आता दिवाळीच्या मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचा एकत्रित लाभ दिला जाण्याची अट शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर योजनेचा लाभ दिला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. पण आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचा एकत्रित 3000 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना ई-KYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. महिला व बाल विकास विभागाकडून ई-KYC माध्यमातून लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरूनही ही प्रक्रिया पूर्ण करू शकतील अशी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या संदर्भात आर्थिक मागणी करीत असेल त्यास लाभार्थींनी बळी पडू नये असे आवाहनही महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ई-KYCची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमची ई-KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता 2 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे, परंतु अधिकृत घोषणा केलेली नाही. परंतु तोपर्यंत तुमची ई-KYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. हे 2 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या घरातील महिलेच्या खात्यामध्ये जमा केले जातील, अन्यथा तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.